पुण्यातील बालेवाडी इथं झालेल्या पहिल्या बालराज्य कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत गडमुडशिंगीच्या बारा वर्षीय अथर्व तानाजी जाधव यानं आपलं कौशल्य दाखवत उपस्थितांची मनं जिंकली. अथर्वनं या स्पर्धेत रौप्य पदक मिळवलंय. बाल पैलवान अथर्वच्या यशाचा आनंद साजरा करत त्याची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगीतला बारा वर्षीय अथर्व तानाजी जाधव हा विद्यार्थी चिंचवाड हायस्कूलमध्ये इयत्ता सहावीच्या वर्गात शिकतो. तो गडमुडशिंगी इथल्या पैलवान वस्ताद सखाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जय हनुमान तालमीत कुस्तीचा सराव करतो. काही दिवसांपूर्वी पुणे इथल्या बालेवाडीमध्ये राज्यातील पहिली बाल अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा झाली. या स्पर्धेत राज्यभरातून शेकडो बाल पैलवान सहभागी झाले होते. त्यामध्ये बावीस किलो वजनी गटामध्ये अथर्व तानाजी जाधव यानं रौप्य पदक पटकावलंय. त्याचे वडील तानाजी जाधव हे मंडप डेकोरेशनचं काम करतात. त्यांनाही कुस्तीची आवड असल्यानं त्यांनी मुलाला कुस्तीच्या सरावासाठी तालमीत घातलंय. वस्तादांचा विश्वास सार्थ ठरवत अथर्वनं राज्यस्तरीय स्पर्धेत पारितोषिक पटकावत गडमुडशिंगीचा झेंडा फडकवलाय. या यशाबद्दल गडमुडशिंगी ग्रामस्थ आणि हनुमान तालमीच्या वतीनं अथर्वची गावातून जंगी मिरवणूक काढण्यात आली. वस्ताद पैलवान सखाराम पाटील, मार्गदर्शक पैलवान कुंदन नागावे, सरपंच अश्विनी शिरगावे, अथर्वचे आई वडील, चुलते, नातेवाईक, जय हनुमान तालमीचे सर्व पैलवान, पालक वर्ग या मिरवणुकीत सहभागी झाले होते.